नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता शेती मित्र या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. हे आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या दरावरती शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. हे आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या दरावरती शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार इथे शंभर टक्के फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव की ज्या दरावरती सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा होणार इथं शंभर टक्के फायदा. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. ही आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला या दरावरती शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार इथं शंभर टक्के फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव की ज्या भावावरती सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा होणार इथं फायदा. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे भविष्यात सोयाबीनचा दर कसा राहू शकतो आणि असा कोणता तो योग्य दर की ज्या दरावरती सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांना फायदा होणार, हे आता समजून घेऊया.
जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात म्हणजे इथून पुढचे दीड दोन महिने जरी विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात खूप जास्त बदल होणार नाही, कारण सध्याच्या कंडिशनला ब्राझील व अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू आहे आणि ही विक्री पुढील दीड दोन महिने अशी सुरू राहणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा दर हा दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान राहील. जर अनुकूल परिस्थिती आली तर बाजारभाव पातळी दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून साडे दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान राहील, पण याचा कसल्याही प्रकारचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होताना दिसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मात्र एक अनुकूल गोष्ट आहे की चीन भारताकडून एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातील सोयाबीन यांची आयात करू शकतो. जशी जशी चीनची आयात वाढणार तसा तसा सोयाबीनच्या दराला आधार मिळणार आणि त्याचबरोबर एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री सुद्धा प्रचंड घटणार. या दोन कारणांमुळे एप्रिल महिन्यात व त्याच्या पुढे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला त्या ठिकाणी तेजी दाखवू शकतो, कारण चीन व भारतातील परिस्थितीमुळे मागणी पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार. ही तफावत सोयाबीनच्या दराला आधार देणार. याच्यामुळे सद्य परिस्थितीत जो दर सदतीसशे ते चार हजारच्या दरम्यान आहे तो आपल्याला एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान एप्रिल महिन्याच्या अखेरीपर्यंत दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये भविष्य उज्ज्वल नसल्या कारणास्तव एक्केचाळीसशे बेचाळीसशे दरावरती सोयाबीनची विक्री आपण केली तर मला वाटते आपला होणार फायदा. कारण सांगतो, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काही प्रचंड वाढणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर एक्केचाळीसशे बेचाळीसशे दरावरती आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा होईल. दुसरीकडे जर एक्केचाळीसशे बेचाळीस दरावरती सोयाबीनची विक्री करून आपण ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात भावांतर योजनेचा सुद्धा आपणास फायदा होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडलाच असणार, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.